नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे मऊ लुसलुशीत अशी पांढरी शुभ्र इडली, तेही रेशनच्या तांदळापासून. तर पहा, ही इडली तुम्ही येथे पाहू शकता, अगदी कापसाप्रमाणे मऊसूत आणि पांढरी शुभ्र झालेली तुम्हाला दिसत असेल आणि अगदी स्पॉन्जी देखील. यासोबतच मी इडलीसोबत खाल्ली जाणारी माझ्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने कोकोनट चटणी बनवते तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, या इडल्या तुम्ही येथे पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार देखील तुम्हाला दिसत असतील. तर अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही रेशनच्या तांदळाची इडली आणि सोबतच माझ्या पद्धतीने बनवली जाणारी टेस्टी अशी नारळाची चटणीची रेसिपी आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला idli batter बनवण्यासाठी इथे मी हा रेशनचा तांदूळ वापरणार आहे. तर त्यासाठी इथे मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर पहा, अशा प्रकारे हा रेशनचा तांदूळ थोडासा जाडसर आणि काळपट असा दिसतो. तर आता हाच तांदूळ वापरून आपण मऊ लुसलुशीत अशी जाळीदार पांढरी शुभ्र इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी घरातील कोणत्याही एका वाटीचे माप आपण करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घरातील एका मध्यम आकाराच्या वाटीचे प्रमाण ठरवणार आहे. त्याच वाटीच्या प्रमाणात मी सर्व साहित्य इथे घेत आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी हा रेशनचा चार वाटी तांदूळ घेत आहे. पहा, आता सेम त्याच वाटीने इथे मी एक वाटी उडदाची डाळ यामध्ये घातली आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी ओतायचे आणि हाताने चोळून हा तांदूळ आणि डाळ व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हाताने व्यवस्थित चोळून हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहे. म्हणजे या डाळ आणि तांदूळचा काळपटपणा थोडासा कमी होतो.
होतो.
यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचे आहे आणि अशाच पद्धतीने हे डाळ आणि तांदूळ मी चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये भरपूर पाणी ओतावे आणि हे डाळ आणि तांदूळ पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचे आहे. तर आता हे डाळ आणि तांदूळ बाजूला ठेवून देऊयात आणि आता एका वाटीमध्ये मी अर्धा चमचा मेथीदाणे घेत आहे. यामध्ये पाणी ओतून हे मेथीचे दाणे आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये साधारण पाव वाटीला थोडे जास्तीचे पाणी ओतून हे मेथीचे दाणे देखील भिजत ठेवायचे आहेत. आता भिजत ठेवलेल्या या दोन्ही भांड्यांवरती झाकण ठेवायचे आणि पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. आता येथे पाच ते सहा तास झालेले आहेत आणि यावरील झाकण काढून मी तुम्हाला दाखवते आहे. तर आता येथे हे डाळ आणि तांदूळ देखील छान असे भिजलेले आहेत आणि मेथीचे दाणे देखील पहा छान असे भिजलेले आहेत.
आणि पहा, अशा प्रकारे इथे हे तांदूळ आणि मूगडाळ देखील फुगलेली तुम्हाला दिसत असेल. तर आता या डाळ आणि तांदूळमधील आपल्याला अगोदर पाणी काढून टाकायचे आहे. तर आता हेच पाणी आपण हे इडली बॅटर बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये हे पाणी मी काढून घेतलेले आहे. तर मेथीच्या दाण्यातील पाणी आपल्याला काढून टाकायचे नाही, तेच पाणी देखील आपल्याला या इडली बॅटर बनवण्यासाठी वापरायचे आहे. कारण मेथी दाण्यामध्ये उष्णता असते आणि मेथी दाणे आणि त्याचे पाणी वापरल्यामुळे इडली बॅटर छान असे फर्मेंट व्हायला मदत होते. तर इथे एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगायची आहे, ज्यामुळे आपली इडली अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार बनते. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने एक वाटी इथे आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. आता पाणी ओतून हे पोहे अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकावे. आता पोहे पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला यामध्ये अगदी थोडेसे पाणी ओतायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता हे पोहे पाच मिनिटे पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत इथे आपण डाळ आणि तांदूळ मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर पळीने इथे मी हे भिजवलेले डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या एका भांड्यात घालत आहे. यामध्येच मी डाळ आणि तांदूळ भिजवलेले जे पाणी होते त्यातील अर्धी पळी पाणी मी या भांड्यामध्ये घालत आहे आणि मिक्सरला अगदी रवाळ असे वाटून घेतले आहे. पहा अशा प्रकारे. फार बारीक देखील आपल्याला हे वाटून घ्यायचे नाही, त्यामुळे इडली व्यवस्थित अशी फुगली जाणार नाही. तर अगदी रवाळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये हे मी बॅटर काढून घेत आहे. याचे टेक्स्चर तुम्ही इथे पाहू शकता. फार असे पातळ किंवा अगदीच घट्टसर असे बनवलेले नाही, मीडियम स्वरूपात आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे हे भिजवलेले तांदूळ आणि डाळ आपल्याला मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायचे आहे. तर शेवटच्या बॅचमध्ये इथे मी भिजवलेल्या डाळ आणि तांदूळासोबत हे भिजवलेले मेथी दाणे देखील पाण्यासकट घातले आहेत आणि मिक्सरमधून ते देखील रवाळ असे वाटून घेतलेले आहेत. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व बॅटर मी काढून घेतले आहे. आता आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते पोहे देखील आता छान भिजले आहेत, ते देखील मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर आता अगदी घट्टसर असे हे बॅटर तयार होत आहे. त्यामुळे इथे मी साधारण पाववाटी इतके पाणी ओतून पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेतले आहे आणि पहा पोहे असे छान अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पोह्याची पेस्ट देखील इडली बॅटरमध्ये घालायची आहे आणि पळीने आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे बॅटर व्यवस्थित असे पळीने फेटून घ्यायचे आहे. यामुळे हे बॅटर अगदी हलके तयार होते आणि यामध्ये अगदी हवा देखील भरली जाते. त्यामुळे हे इडली बॅटर अगदी छान असे फर्मेंट होते आणि इडली आपल्या मऊ लुसलुशीत तयार व्हायला मदत होते. तर पहा पळीने इथे मी दोन ते तीन मिनिटे हे बॅटर व्यवस्थित असे फेटून घेत आहे. तर इथे मी लगेचच या बॅटरमध्ये मीठ घालत आहे. तर इथे मी पाऊण चमचा इतके मीठ यामध्ये घातले आहे आणि यामध्ये मी आणखी पाव वाटी इतके पाणी ओतले आहे. म्हणजे मीठ देखील व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स होईल आणि हे बॅटर मला थोडेसे घट्टसर वाटत होते, त्यामुळे इथे मी थोडेसे यामध्ये पाणी ओतून ते अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. मीठ आत्ताच टाकण्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगते.
तर मीठ टाकल्यानंतर पहा अशा प्रकारे पळीने मी आणखी दोन ते तीन मिनिटे हे बॅटर व्यवस्थित असे फेटून घेतलेले आहे. तर आता तुम्हाला हे बॅटर आणखी हलके झालेले आणि थोडेसे फुगीर झालेले दिसतच असेल. आता जे आपण पळीने हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे तर ती पळी मी हाताने अशा प्रकारे व्यवस्थित अशी पुसून घेते आहे आणि पातेल्याच्या ज्या कडेने देखील हे बॅटर लागलेले होते ते अशा प्रकारे व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. तर idli batter बनवताना आपल्याला फर्मेंट होण्यासाठी अशा प्रकारे मोठ्या आकाराचे भांडे वापरायचे आहे, ज्यामुळे फर्मेंट झाल्यानंतर हे पीठ खूप जास्त असे फुगले जाते. तर आता यावर मी झाकण ठेवले आहे आणि आता आठ ते दहा तासासाठी आपल्याला हे idli batter फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे, ते देखील अगदी उबदार जागी. शिवाय हे भांडे अजिबात कोणी हलवणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे. तर इथे मी किचन ओट्यावर एका कोपऱ्यामध्ये एक स्टँड ठेवले आहे आणि त्यावर अशा प्रकारे हे पातेले ठेवून दिलेले होते. नंतर त्यावर एक जाडसर असा सुती कापड मी त्यावर घातले होते, म्हणजे यामध्ये छान असा उबदारपणा निर्माण होईल आणि पीठ अगदी छान फर्मेंट होईल. तर इथे मी हे बॅटर रात्रभर असेच ठेवून दिलेले होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे बॅटर पाहूयात. तर अगोदर यावरील मी हे सुती कापड काढून घेते. नंतर आता या भांड्यावरील झाकण काढून पाहूया. तर पूर्वीपेक्षा हे पीठ तुम्हाला फुगलेले दिसत असेल, म्हणजे आपले हे बॅटर छान असे फर्मेंट झालेले आहे. पळीने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते आहे, पहा अगदी छान अशी या पिठामध्ये छान अशी जाळी तयार झालेली आहे आणि याचा हलकासा आंबूस वास देखील येत आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असे हे idli batter छान असे फर्मेंट झालेले आहे. तर आता पळीने आपण हलक्या हाताने का हलवून घेत आहोत याचे कारण मी तुम्हाला सांगते, कारण यामध्ये तयार झालेली हवा आहे ती निघून गेली तर आपली इडली आहे ती छान अशी जाळीदार बनणार नाही. म्हणूनच आपण यामध्ये मीठ देखील आदल्या दिवशीच घातले होते आणि आंबवण्यासाठी रात्रभर तसेच ठेवून दिलेले होते. तर आता हे पीठ छान असे फर्मेंट झालेले आहे. लगेचच आपण आता याच्या इडल्या बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी इडलीच्या काही प्लेट घेतलेल्या आहेत. तर माझ्याकडे इडलीच्या तीन प्लेट आहेत, त्याला मी अगोदर थोडेसे तेल लावून घेत आहे, म्हणजे काढताना या इडल्या पटकन अशा निघाल्या जातील. आता यामध्ये आपण लगेचच हे idli batter घालणार आहोत. तर पळीने अशा प्रकारे या प्लेटमध्ये मी idli batter घालत आहे. तर इथे माझ्या इडलीच्या प्लेट आहेत त्या थोड्याशा लहान आहेत, त्यामुळे एका प्लेटमध्ये अर्धी पळी इतके असे हे बॅटर घातले जात आहे. तर अशा प्रकारे इथे मी या सर्व प्लेटमध्ये idli batter घालून घेतलेले आहे. तर इडलीच्या प्लेट छोट्या असल्याकारणाने आपल्या इडल्या देखील अगदी छोट्या आकारात तयार होणार आहेत. तर आता या इडली स्टँडला या इडलीच्या प्लेट लावताना आपल्याला लक्षात ठेवायची एक गोष्ट म्हणजे ज्या खालच्या प्लेटमध्ये इडली असेल त्याच्या वरच्या बाजूला छिद्रे येतील अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या इडलीची प्लेट ठेवायची आहे.
नंतर वरची इडली प्लेट ठेवताना आपल्याला ज्या ठिकाणी खालच्या इडलीची जागा आहे त्या ठिकाणी वरच्या इडलीच्या प्लेटची छिद्रे येतील अशा प्रकारे आपल्याला या इडली प्लेट स्टँडला लावून घ्यायचे आहेत. यामुळे काय होते तर फुगल्यानंतर इडल्या या वरच्या प्लेटला अजिबात चिकटत देखील नाहीत आणि छिद्रातून वाफ देखील पूर्ण स्टीमरमध्ये एकसारखी लागली जाते आणि इडल्या छान अशा वाफलल्या जातात आणि छान अशा फुगल्या देखील जातात. तर इथे मी इडली पात्रामध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवले होते. त्यामध्ये आता हे इडलीचे स्टँड ठेवून झाकण ठेवायचे आणि दहा ते बारा मिनिटे मध्यम आचेवर आता वाफवून घ्यायचे आहे. तर आता दहा ते बारा मिनिटानंतर हे इडली पात्र मी गॅसवरून खाली काढून घेतले आहे आणि आता हे इडलीचे स्टँड देखील काढून घेतलेले आहे. तर आता या इडलीची हलकीशी वाफ जाऊ दिलेली आहे. दोन मिनिटानंतर याची हलकीशी वाफ देखील निघून गेलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही इडली छान अशी वाफली गेलेली आहे आणि छान अशी फुगली देखील आहे. तर आता या इडली प्लेटमधून या इडल्या बाहेर काढून घेणार आहे. तर इथे मी एक तुमच्यासोबत टिप्स शेअर करत आहे जेणेकरून या इडल्या अजिबात न चिकटता अगदी व्यवस्थित अशा निघाल्या जातील. तर एका वाटीमध्ये मी ते थोडेसे पाणी घेतले आहे. चमचा या पाण्यामध्ये व्यवस्थित असा बुडवून घेतला. नंतर अगोदर या इडलीच्या कडा सोडवून घेतल्या आणि नंतर अगदी हलक्या हाताने चमचा अलगद उचलला की पहा अशा प्रकारे खालच्या तळाला अजिबात न चिकटता अगदी व्यवस्थित ही इडली निघालेली दिसत आहे. तर अशाच प्रकारे सर्व इडल्या मी या इडलीच्या प्लेटमधून काढून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये हा चमचा बुडवल्यानंतर अगदी अलगदपणे या इडल्या प्लेटला अजिबात न चिकटता व्यवस्थित अशा निघालेल्या तुम्हाला दिसत असतील. आणि येथे तुम्ही पाहू शकता रेशनच्या तांदळाची मऊ लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी अशी पांढरी शुभ्र इडली इथे तयार झालेली आहे. आता या इडलीसोबत खाल्ली जाणारी ओल्या नारळाची चटणी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी ज्या पद्धतीने इडलीसोबत खाल्ली जाणारी नारळाची चटणी बनवते तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी टेस्टी अशी ही चटणी तयार होते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी ओल्या नारळाचे काप, अर्धी वाटी डाळवं, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, चवीनुसार म्हणजे इथे मी साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि दीड इंच आलं आपल्याला घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालायचे. लगेचच यामध्ये मुठभर कोथिंबीर घालायची. तर ही ओल्या नारळाची चटणी अगदी टेस्टी होण्यासाठी इथे मी काही खडे मसाले घालत आहे. यामध्ये मी बोटभर दालचिनी, अर्धा चमचा जिरे, एक हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा घातल्या आहेत. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि दोन चमचे अगदी ताजे आणि फार आंबट नसलेले दही घालायचे आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतायचे आणि मिक्सरमधून जितके शक्य होईल तितके आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे आहे. तर पहा अशा प्रकारे इथे आपली ही चटणी वाटून झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी आणखी ओतू शकता. तर इथे मला ही टिफिनला चटणी द्यायची आहे, त्यामुळे थोडीशी घट्टसर अशी ही चटणी मी बनवलेली आहे. तर आता तयार केलेली ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या चटणीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी इथे मी गॅसवर एक तडका पॅन ठेवला आहे आणि दोन चमचे तेल मी चांगले कडकडीत गरम करून घेतले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की यामध्ये एक चमचा आपल्याला उडदाची डाळ घालायची आहे आणि व्यवस्थित अशी चमच्याने हलवून घ्यायची आहे. लालसर अशी ही डाळ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर यामध्ये दहा पंधरा कढीपत्त्याची पाने आणि सर्वात शेवटी यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता ही फोडणी हलकीशी गरम आहे, फार अशी कडकडीत गरम नाही आहे. तर ही फोडणी हलकीशी कोमट आहे. आता ही तयार केलेली फोडणी आहे ती आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि पहा, अशा प्रकारे माझ्या पद्धतीची ओल्या नारळाची भन्नाट चवीची टेस्टी अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डोशासोबत, इडलीसोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र स्पॉन्जी अशी रेशनच्या तांदळाची इडली देखील तयार झालेली आहे आणि सोबतच माझ्या पद्धतीची टेस्टी भन्नाट चवीची ओल्या नारळाची चटणी देखील. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.